Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. खासदार निलेश लंके हे जुने शिवसैनिक आहेत. शिवसैनिकांच्या भावना त्यांना समजतात आणि आपल्या भावनांचा विचार करूनच महाविकास आघाडीमधील मोठा भाऊ या नात्यानं लहान भाऊ असणाऱ्या शिवसेनेला पारनेर-नगर विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत जागा देण्याबाबत नक्कीच सकारात्मक विचार करतील आणि आपण लोकसभेला केलेल्या मदतीचा विचार करून आपल्याला न्याय देतील असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पारनेर तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी व्यक्त केलाय. ते भगवा सप्ताहानिमित्त आयोजित भव्य मशाल यात्रेच्या अळकुटे येथील समारोप प्रसंगी बोलत होते. यावेळी बोलताना डॉक्टर श्रीकांत पठारे म्हणालेत की लोकसभा निवडणुकीदरम्यान तालुक्यात काही राजकीय घडामोडी झाल्या, पण आपण सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन ठाम निर्णय करून महाविकास आघाडीसोबतच राहून खासदार निलेश लंके यांना पारनेर तालुक्यामधनं मताधिक्य मिळवून दिलं. यामध्ये आपला मोलाचा वाटा आहे आणि त्यांना निवडून आणलं. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीमधील वरिष्ठ नेत्यासोबत झालेल्या बैठकीत खासदार निलेश लंके यांनी खासदार झाल्यानंतर विधानसभेची पारनेर नगरची जागा शिवसेनेला देण्याचा शब्द दिला होता आणि त्यांचा शब्द ते कायम सार्थ करतात असा सर्वांना अनुभव आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीमधील मोठ्या भावाची भूमिका विधानसभेला निभावतील आणि शिवसेनेला संधी देण्यासाठी पुढाकार घेतील असा ठाम विश्वास आहे, असं मत डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी युवासेना तालुका प्रमुख अनिल शेटे, महिला आघाडी तालुका प्रमुख प्रियंका खिलारी, ज्येष्ठ नेते डॉक्टर भास्कर शिरोळे, बाजार समिती संचालक किसन सुपेकर, गटप्रमुख संतोष येवले, गणप्रमुख संतोष साबळे, विभाग प्रमुख सखाराम उजगरे, गटप्रमुख बाबासाहेब रेपाळे तसेच गणप्रमुख नितीन आहेर, शेतकरी आघाडी उपतालुका प्रमुख किसन चौधरी यासह शिवसैनिक आणि ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.